पावसाळा सरतो आणि थंडीच्या मागोवा देणाऱ्या शारदाची नांदी लावत अस्विन मास अवतरतो. त्याच्या शुद्ध प्रतिपदे पासूनच नवरात्र महोत्सवाला सर्वत्र प्रारंभ होतो. नवरात्र म्हणजे नऊ दिवस चालणारा सृजनांचा उत्सव. आपल्या समाजात तो इतक्या विविध प्रकारे साजरा केला जातो, तो पाहून थक्क व्हायला लागते. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे शारदा व दुर्गा मातेची स्थापना मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली. येथीलच जय दुर्गा उत्सव मंडळ प्रधान मोहल्ला येथे गेल्या पंचेचाळीस वर्षापासूनची परंपरा जपत मातेची मोठ्या भक्तिभावाने स्थापना करण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी चौक टी पॉइंट येथे सार्वजनिक जय दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने दुर्गा मातेची स्थापना करण्यात आली. श्री नवयुवक शारदा उत्सव मंडळ गायकवाड मोहल्ल्याच्या वतीने सव्वीसव्या वर्षी शारदा मातेची स्थापना करण्यात आली. नवयुवक बाल शारदा उत्सव मंडळ गोवर्धन चौक यांच्या वतीने चोवीसव्या वर्षी शारदा मातेची स्थापना करण्यात आली. बिरसा मुंडा शारदा उत्सव मंडळ इंदिरानगर हलबीटोली यांच्या वतीने पंधराव्या वर्षी मा शारदा मातेची स्थापना करण्यात आली. श्री बाल शारदा उत्सव इंदिरानगर नवेगाव बांध यांच्या वतीने पंचवीसव्या वर्षी मा शारदेची स्थापना करण्यात आली व श्रीमती भागरताबाई आत्मारामजी डोंगरवार हायस्कूल नवेगाव बांध यांच्या वतीने चाळीस वर्षाची परंपरा जपत शारदा मातेची मूर्तीची स्थापना मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली. आकर्षक मूर्ती, सुंदर मोहक अशा देखाव्यात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात शारदा व दुर्गा मातेची स्थापना करण्यात आली. नऊ दिवस चालणाऱ्या उत्साहात भजन, कीर्तन, नाटक, जस जागरण, गरबा यांसारखे कार्यक्रम सादर होणार आहेत. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास न्यूज चॅनल, गोंदिया.